श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, आज आपण बघणार आहोत की वैभव लक्ष्मीचे उपवास कसे करावे, या व्रताचा काय विधी आहे, पूजा कशी करावी आणि या व्रताच्या प्रभावामुळे आपल्याला आपल्या घरात धन, संपत्ती, ऐश्वर, शांती लाभते, आरोग्य लाभते. चला तर मग जाणून घेऊया कसे करावे हे व्रत. वैभव लक्ष्मी व्रताने होतात सर्व मनोकामना पूर्ण. शुक्रवारच्या या व्रताचे महत्त्व साधारण 11 किंवा 21 शुक्रवार हे वैभव लक्ष्मी मातेचे व्रत करण्याचे ध्येय ठेवले जाते. आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत केले जाते. शेवटच्या शुक्रवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. वैभव लक्ष्मी मातेच्या व्रताचे पुस्तक बाजारात सहज उपलब्ध होते. मराठी आणि हिंदीमध्ये हे पुस्तक मिळते. वैभव लक्ष्मी व्रताने होतात सर्व मनोकामना पूर्ण. शुक्रवारच्या या व्रताचे महत्त्व. वैभव लक्ष्मी व्रत हिंदू पंचांगानुसार प्रत्येक दिवस कोणता ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. तसेच शुक्रवार हा दिवस लक्ष्मी मातेचा दिवस आहे. लक्ष्मी मातेचा दिवस मानला जातो. शुक्रवारी माता लक्ष्मीशिवाय माता संतोषी आणि वैभव लक्ष्मीची पूजा देखील करण्यात येते. वारंवार कार्यात बाधा येणे, शिक्षणात अडथळे येणे अशा अनेक समस्यांसाठी वैभव लक्ष्मी व्रत करण्याचा सल्ला देण्यात येतो. जाणून घेऊया वैभव लक्ष्मी व्रत काय आहे आणि ते कसे करावे. वैभव लक्ष्मी व्रत कोण करू शकतं? फक्त महिलाच नाही तर पुरुष देखील वैभव लक्ष्मीचे व्रत करू शकतात. हे व्रत आपल्या क्षमतेनुसार 11 किंवा 21 शुक्रवारी करता येते. त्यानंतर त्याची सांगता करण्यात येते. कसे करावे व्रत? साधारण 11 किंवा 21 शुक्रवार हे वैभव लक्ष्मी मातेचे व्रत करण्याचे ध्येय ठेवले जाते.
आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत केले जाते. शेवटच्या शुक्रवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. वैभव लक्ष्मी मातेच्या व्रताचे पुस्तक बाजारातून सहज उपलब्ध होते. मराठी आणि हिंदीमध्ये हे पुस्तक मिळते. बहुतांश महिला या पुस्तकाच्या आधारे व्रत करतात. पहिल्या शुक्रवारपासून पुढील 11 किंवा 21 शुक्रवार उपवास धरून हे व्रत करतात. दर शुक्रवार उपवास करणाऱ्यांनी एक वेळचे जेवण घेऊन सायंकाळी दिवे लावण्याच्या वेळी विधिवत पूजा मांडून या पुस्तकातील मंत्रोच्चार आणि मातेची महती सांगणारी एखादी गोष्ट वाचावयाची असते. ही पूजा मांडून आरती केल्यानंतर जेवण करून उपवास सोडायचा असतो. असे निश्चित केलेल्या 11 किंवा 21 शुक्रवार झाल्यानंतर शेवटच्या शुक्रवारी व्रताचे उद्यापन केले जाते. उद्यापन कसे करावे? यामध्ये नेहमीप्रमाणे पूजा मांडून मंत्रोच्चार, कथा सांगितली जाते. तसं 7 किंवा 11 महिला किंवा कुमारिकांना गोडाचे नैवेद्य, फळं आणि वैभव लक्ष्मी मातेची पुस्तिका देऊन या व्रताचे उद्यापन होते. उपवासाच्या दिवशी आपल्या प्रकृतीनुसार आहार घ्यावा. आपण उपाशीच राहिले पाहिजे अथवा फराळचेच खायला हवे असा अट्टहास नसावा. या व्रतातील उपवास कसे करावे याचीही माहिती पुस्तकात दिली आहे. साधारण 11 शुक्रवारचे हे व्रत 3 महिन्यात पूर्ण होते. श्रावण महिन्यात बऱ्याच ठिकाणी हे व्रत सुरू केले जाते. असे मानले जाते की जर श्रावण महिन्यात या व्रताची सुरुवात केली तर आपल्याला आपलं इच्छित फळ प्राप्त होते. हे शुक्रवारचे व्रत पूर्ण झाल्यावर आपण उद्यापन नक्की केले पाहिजे. जर उद्यापन नाही केले तर आपले हे व्रत अपूर्ण राहिले असं मानलं जातं. त्यामुळं उद्यापन करणे आवश्यक आहे. या व्रतामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर विशेष कृपा होते. या व्रतामुळे घरात सुख समृद्धी, ऐश्वर्य आणि आरोग्य कशाचीच कमतरता माता लक्ष्मी आपल्याला भासू देत नाही.
भक्तजन हो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कॉमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.